जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक Swaraj Darshanची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
वडूज नगरपंचायतीचे दुर्लक्ष, स्थानिक व्यावसायिकांचे लाखोंचे नुकसान. वडूज पेडगाव रोडला लागून असलेल्या स्थानिक बांधकाम विभागाच्या जुन्या इमारतीच्या परिसरामध्ये कचऱ्याचे व मातीचे ढीग लावले गेले आहे. त्यामुळे तेथे दुर्गंधी पसरत आहे. ते ढीग गटाचे काम करताना जो निघालेला आहे तो मग ठेकेदारांनी तिथे टाकला आहे. त्यामुळे अचानक झालेल्या पाऊस व पावसात येणारे भरपूर प्रमाणात पाणी हे तेथे न एकत्र येता पूर्वीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात वाहत आहे. काही पाणी उत्तर दिशेला भरपूर प्रमाणात वाहत आहे. अगोदर पाणी कधीही एवढ्या मोठ्या प्रमाणात साचत नव्हते, परंतु त्या मातीच्या ढिगाऱ्यामुळे ते पाणी उत्तरेकडे दाबले जात आहे व ते पुढे सरकून स्थानिक व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये शिरत आहे. दिनांक 17/9/2025 रोजी शनिवारी झालेल्या पावसाने पाणी केवळ गटारी तुंबल्यामुळे शेजारील दुकानात पाणी शिरले. तसेच नंतर गुरुवारी दिनांक 18/9/2025 रोजी आलेल्या ढगफुटी सदृश्य पावसामुळे लाखोंचे नुकसान झाले. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे वडूज शहरातील बेसमेंट गाळे आहेत, त्या दुकानांमध्ये पूर्ण पाणी शिरले होते. तसेच पेडगाव रोडवरील श्री मेडिको, अनिल मेडिकल, निष्कर्ष लॅबोरेटरी व शेजारील मेडिकल श्री दत्त इलेक्ट्रिकल इत्यादी व्यावसायिकांच्या दुकानांमध्ये पाणी भरपूर प्रमाणात शिरले होते. त्यांनी अक्षरशः मोटारी लावून पाणी बाहेर काढले आहे. परतीचा पाऊस किती पडेल आणि किती नाही हे कुणालाही सांगता येणार नाही. त्यामुळे या गोष्टीचा विचार करून व्यावसायिकांचे नुकसान टाळण्यासाठी नगरपंचायतीने ते मातीचे ढीग उचलावे, अन्यथा त्याचे सपाटीकरण करावे. जर तसे झाले नाही तर संबंधित व्यावसायिक व नागरिक यांना आंदोलनाचा पवित्रा स्वीकारावा लागेल. तसेच जिथे जिथे पाणी साठत आहे तेथे नगरपंचायतीच्या वतीने मुरुम टाकण्यात यावा, म्हणजे तेथे पाण्याची टक्के साठणार नाही व मच्छरे प्रमाणात वाढणार नाही. हा प्रश्न नगरपंचायतीने काळजीपूर्वक लक्ष देऊन सोडवावा ही स्थानिक ग्रामस्थांची मागणी आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.